नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये कटोरी ब्लाऊजची मापं कशा पद्धतीने काढायची आहे ते बघूया. तर बघा, सर्वात आधी मी हे सर्व मेजरमेंट लिहून घेतलेलं आहे. बघा, उंची, साईज, कमर, शोल्डर, पुढचा गळा, मागचा गळा आणि कटोरी हे सर्व तुम्हाला मेजरमेंट सर्वात आधी लिहून ठेवायचं आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. कशा पद्धतीने आपल्याला आपल्या मापाच्या ब्लाऊजून मापं काढायची आहे ते बघूयात. तर बघा, सर्वात आधी काय करायचं आहे, आपल्याला उंची मोजायची असते. तर उंची मोजण्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला तुमचं मापाचं ब्लाऊज घ्यायचं आहे आणि हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित उलटा ब्लाऊज ठेवून घ्यायचा आहे. ब्लाऊज ठेवताना व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे बघा, शोल्डरहून असा टेप ठेवायचा आहे. बघा, शोल्डर शोल्डरवर अशा पद्धतीने बरोबर टेप ठेवायचा आहे आणि थोडंसं अगदी हे बघा हाताने असं ओढून धरायचं आहे आणि ब्लाऊजची उंची आहे आपल्या बारा इंच. तर बघा व्यवस्थित परत सांगते, व्यवस्थित असा टेप ठेवायचा आहे. आता बघा, मी पहिल्यांदा नॉर्मल पद्धतीने मोजलेलं होतं. आता बघा किती आलेलं आहे आपलं, साडेबारा इंच. हे बघा, साडेबाराला म्हणजे एकच लाईन कमी. हे बघा, तुम्ही जर अगदी असं अशा पद्धतीने सरळ सरळ मोजलं बघा, अर्धा इंच तुमचं इथे आलं. हे बघा, बाराच इंच इथे तुमचं शोल्डर आलेलं आहे. तसं करायचं नाही. बघा व्यवस्थित शोल्डरवर टेप ठेवायचा. बघा कुठपासून आपलं शोल्डर जॉईन झालेलं आहे. बघा, हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित शोल्डरवर टेप ठेवून ब्लाऊज असं थोडंसं आपल्याला ओढायचं आहे. म्हणजे हे मापाचं ब्लाऊज आहे आपलं, तर त्याच्यामुळे काय झालेलं हे वापरलेलं आहे, त्याच्यावर क्रीस वगैरे ते धुतल्यामुळे असे गोळा होतो कपडा, त्याच्यामुळे आपल्या इथे अर्धा इंच मार्जिन कमी भरलेलं आहे. बघा आता कि किती आलेलं आहे, साडेबाराला एक लाईन कमी. बघा साडेबारा इंचाला एक लाईन कमी. तर मापं घेताना पण सुद्धा व्यवस्थितच मापं घ्यायची आहे, गडबड करायची नाही. तर बघा, तर साडेबारा इंच आपल्या ब्लाऊजची उंची आलेली आहे. तर आपल्याला घ्यायचं आहे त्याच्यामध्ये वन प्लस ॲड करून म्हणजे साडेतेरा इंच. तर बघा, ब्लाऊजची उ कोणत्याही मापाचं ब्लाऊज असू द्या, कटोरी असू द्या किंवा प्रिन्सेस कट, तर प्रत्येक साईजनुसार आपल्याला वन प्लस ही उंची ॲड करावी लागते. आता मोजायची आहे आपल्याला साईज. तर बघा, साईज मोजण्याची एकदम सोपी पद्धत सांगते तुम्हाला. बघा, तुम्हाला परत अडचणसुद्धा येणार नाही. आणि जर तुम्ही नवीन असाल तर तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे हा व्हिडिओ. बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, ब्लाऊज अशा पद्धतीने सरळ ठेवून घ्यायचा आहे. बघा, हे बघा, अशा पद्धतीने आपण सरळ ब्लाऊज ठेवून घ्यायचा आहे आणि ब्लाऊजचे हे समोर बटन बंद करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे बघा, व्यवस्थित अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे बघा. आणि बघा आता किती आलेलं आहे आपलं मार्जिन आठ इंच, म्हणजेच बघा किती इंच, आठ इंच आलेलं आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने जर तुम्ही थोडंसं ओढलं तर बघा साडेआठ इंच येतं तुमचं मार्जिन. हे बघा आता किती आलेलं आहे तुमचं साडेआठ इंच. बघा असं नॉर्मल पद्धतीने जर तुम्ही मोजलं तर साडेआठच इंच इथे आलेलं आहे. आणि हे बघा असं थोडंसं जर ओढलं, परत मी तुम्हाला अगदी काळजीपूर्वक व्हिडिओ बनवत आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला एक एक लाईन लक्षात घेऊन मी व्हिडिओ सांगत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला प्रॉपर ब्लाऊजचे कशा पद्धतीने मार्जिन घ्यायचं असतं ते तुम्हाला परत कटोरी ब्लाऊजची कमीत कमी कटोरी ब्लाऊजचं तरीसुद्धा अडचण येणार नाही, कोणत्याही साईजचं ब्लाऊज असू द्या. तर बघा साडेआठ इंच आलेलं आहे. तर साडेआठचे एक चार भाग करायचे म्हणजे किती होतं बघा चौतीस. हे बघा चौतीस साईज आलेलं आहे तुमचं. तर काय करायचं आहे, तुम्ही डायरेक्ट चौतीस लिहू शकता. आणि जर तुम्हाला चौतीस करायचं परत पेपर कटिंग करताना काय करायचं आहे, चौतीस साईज त्याचे परत एक चौथा भाग करायचा म्हणजे साडेआठच इंच येणार आहे. तर सरळ सरळ काय करायचं आहे तुम्हाला साडेआठ इंच घ्यायचं आहे बघा, आणि प्लस त्याच्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे म्हणजे दहा इंच. बघा साडेआठ प्लस त्याच्यात दीड इंच शिलाई मार्जिन म्हणजे टोटल इथे आपल्याला दी दहा इंच मार्जिन घ्यायचं आहे, दीड इंच शिलाई मार्जिन आहे आपल्या याच्यामध्ये. तर बघा सरळ आलेलं आहे गणित, तुम्हाला समजलं नसेल तर परत सांगते. चौतीसचा चौथा भाग येतो साडेआठ इंच, दीड इंच शिलाई मार्जिन म्हणजे दहा इंच. आणि बघा त्याच पद्धतीने आता आपण कमर सुद्धा मोजून घेऊ. कमर बघा आता इथून टेप ठेवायचा आहे आपल्याला, तर किती कमर आहे आपली साडेसहा इंच. बघा साडेसहा इंच कमर आहे. व्यवस्थित ब्लाऊज असं अगदी हाताने प्रेस करून आपल्याला ओढायचं आहे, नंतर मेजरमेंट घ्यायचं आहे. तर साडेसहा इंच आपली कमर आहे. तर बघा तर किती एक साडेसहाचा चौथा भाग किती येतो बघा सव्वीस, म्हणजे सव्वीस साईज आपली कमर आहे. तर कमरेचा परत सव्वीसचा एक चौथा भाग येतो साडेसहाच इंच. तर परत परत ते करायचं, परत चौतीस सव्वीस करायचं, सव्वीसचा परत एक चौथा भाग करायचा म्हणजे साडेसहाच येणार आहे तुमचं. तर काय करायचं आहे तुम्हाला बघा सरळ सरळ साडेसहा घ्यायचं आहे आणि प्लस त्याच्यामध्ये सव्वा दोन इंच किंवा हे बघा एक इंच आपल्याला जे पाठीमागचे डॉट लागतो, हे जे एक इंच पाठीमागे आपण डॉट डॉट टाकतो त्याच्यासाठी आपल्याला एक इंच शिलाई मार्जिन कमरेच्या इथे घ्यावी लागते. आणि बघा परत दीड इंच शिलाई मार्जिन म्हणजेच बघा किती झालेलं आहे आपलं साडेसहा, तर अडीच इंच त्याच्यामध्ये प्लस करायचं आहे तुम्हाला, म्हणजेच कमरेच्या इथे दहा इंच मार्जिन असणार आहे. आता बघा शोल्डर, तर बघा शोल्डर सुद्धा एकदम सोपी पद्धत आहे शोल्डर मोजण्याची. बघा व्यवस्थित असं ब्लाऊज ठेवून घ्यायचं आहे तुम्हाला. तर बघा शोल्डर जी आपण ही बाही जी जॉईन केलेली आहे तिथपासून टेप ठेवून तर दुसरी जिथपर्यंत बाही जॉईंट आहे तिथपर्यंत आपल्याला शोल्डर मोजून घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित असं टेप ठेवायचा आहे आणि बरोबर दुसरी जिथपर्यंत बाही जॉईंट आहे तिथपर्यंत आपल्याला शोल्डर मोजून घ्यायचं आहे. तर आपलं शोल्डर आलेलं आहे साडेनऊ इंच, तर त्याच्यामध्ये वन प्लस ॲड करायचं तर होतं साडेदहा इंच आणि साडेदहाचं अर्ध येतं सव्वा पाच इंच, म्हणजे पाच इंच आणि दोन लाईन, म्हणजे इथं किती शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला पाच इंच आणि दोन लाईन. बघा आता काय करायचं आहे, पुढचा गळा मोजायचा आहे आपल्याला. तर पुढचा ब-, गळा बघा व्यवस्थित असा टेप ठेवायचा आहे शोल्डरवर आणि पुढचा गळा व्यवस्थित अशा पद्धतीने मोजून घ्यायचा आहे. बघा तर साडेपाच इंच समोरचा गळा आहे आपला. परत हे बघा परत सांगते, परत व्यवस्थित बघा. तर बघा शोल्डरवर टेप ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने पुढचा गळा सुद्धा मोजून घ्यायचा आहे. बघा पाच पॉईंट पन्नास म्हणजे साडेपाच इंच. आणि बघा त्याच पद्धतीने आपल्याला पाठीमागचा गळा सुद्धा मोजून घ्यायचा आहे. बघा व्यवस्थित असं ब्लाऊज ठेवायचा आहे, शोल्डरवर टेप ठेवायचा आहे आपल्याला. आणि बघा शोल्डरवर टेप ठेवून पाठीमागचा गळा सुद्धा इथे मोजून घ्यायचा आहे. तर बघा नऊ इंच, तर पाठीमागचा गळा आहे आपला इथे नऊ इंच. आणि कटोरी त्याच पद्धतीने हे बघा कटोरी सुद्धा व्यवस्थित असं ब्लाऊज ठेवून घ्यायचं आहे आणि कटोरी मोजून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने कटोरी आहे आपली इथे साडेपाच इंच. बघा तर साडेपाच इंच इथे कटोरी घ्यायची आहे.
तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला ब्लाऊजचे मेजरमेंट घ्यायचं आहे. एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला मेजरमेंट कशा पद्धतीने घ्यायचं आहे याची माहिती दिलेली आहे. तर मग जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.